त्यांचा ॲक्सिडेंट बायपासला झाला. एक पेशंट कुठं पडलेलं होतं तर एक कुठं पडलेलं, पायातून हाड वगैरेचं ऑपरेशन होतं. खूपच वाईट लागलेलं होतं, म्हणजे त्याचे वाचण्याचे चान्स नव्हते. क्रिटिकल पेशंट होतं ते. तर बाबाच्या यांनी थोडा ॲडजस्ट केला हॉस्पिटलला. अर्जंट एकदम ॲम्ब्युलन्स वगैरे ॲडजस्ट केली, हॉस्पिटलला ॲडमिट वगैरे I C रूमला केलं त्यांना. डॉक्टर म्हणे बघू आपण प्रयत्न करून. आम्हाला बी समजत नव्हतं काय करावं काय नाही, आम्हीच घाबरलेलो होतो.
मी एका गाडीमध्ये बारा लोक होतो बा, एक रुपया नाही, एवढे बारा लोकांचा खर्च कोण करेल? बाबांनी पण मदत केली की बा सिद्धेश्वरमध्ये आणा, बघून घेऊ आम्ही, किती पण खर्च लागला आम्ही करून घेऊ.
तर त्याच्यानंतर त्यांना मदत जी मदत हवी होती ती बाबांनी केली. तर आम्ही तिथून आलो आणि बाबा सकाळीच तिथं हॉस्पिटलला आले आणि सर्व मदत करून चालले गेले. बाबा आलेत, डॉक्टरांना सांगितलं काहीही करा पण हे पेशंट वाचलेच पाहिजे, हे माझ्या हक्काचे आहेत आणि माझ्या एकदम जवळचे माणसं आहेत.
बाबांनी आम्हाला भरपूर मस्त सहकार्य केलं. बाबा आले स्वतः शि हॉस्पिटलात, आमची दखल घेतली.
पण बाबांमुळे आज पूर्ण घर वाचलं. घरामध्ये सगळे मेंबर हसत मजाकमध्ये सगळं काही व्यवस्थित करतायत. आम्हाला आशा नव्हती, पण पूर्ण घर बाबांमुळे पूर्ण घर आज जिवंत आहे. आणि आम्हाला म्हणजे मनामध्ये विश्वास होता की बाबा शंभर टक्के मदत करतील, म्हणून मग आम्ही डायरेक्ट बाबांकडे गेलो. बाबांनी कुठला विचार न करता बाबांनी पैसे दिले आणि सांगितलं बाबांनी की बाबा म्हणे अजून जर पैसे लागतील तर मी शंभर टक्के देऊ, पण त्या घराला वाचवा.
जिथे कुणाल बाबा तिथे आरोग्य सेवा.